कोणत्या तरी दबावामुळे अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याचा दावा काँग्रेसकडून करण्यात आलेला आहे. त्यांच्यावर कोणता दबाव होता हे पाहावं लागणार असल्याचं देखील काँग्रेस नेत्यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे नांदेड हा काँग्रेसचा बालेकिल्ला असल्याचं विधान नाना पटोले यांनी केलंय. तसंच त्यांनी निर्णय बदलावा, अजूनही वेळ गेली नसल्याचं नाना पटोले म्हणाले.
आता त्यांना मागच्या लाईनमध्ये बसावं लागेल, फार वाईट परिस्थिती होणार. त्यांनी निर्णय बदलून घ्यावा अशी आमची त्यांना नम्र विनंती आहे. अजूनही काही बिघडलेलं नाही, अजूनही काही बिघडलेलं नाही, त्यामुळे आमची नम्र विनंती आहे. मुद्दा असा आहे की नांदेड हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, कुठल्या व्यक्ती विशेषचा नाही. त्याच्यामुळे आता काँग्रेसचाच त्या ठिकाणी खासदार निवडून येईल. 15 तारखेला आमची CLPची मीटिंग आहे. 15 तारखेला 9:30 वाजता आम्ही सगळे आमदार आम्ही सोबत राहणार आहोत. 16-17ला आमचं ऑलरेडी 2 दिवसाचं शिबिर लोणावळ्यामध्ये आहे. त्या लोणावळ्याच्या शिबिरमध्ये सुद्धा आमचे आमदार सगळे राहतील. त्याच्यामुळे ज्या अफवा ज्या चाललेल्या आहेत त्या अफवाला पूर्णविराम आपण द्यावं असं आमचं म्हणणं आहे.
आतापर्यंत जी भाषणं झाली ती विचाराची भाषणं करीत होते, तत्वज्ञानाची भाषणं करीत होते. आता काँग्रेसच्या तत्वज्ञानामध्ये कोणता असा दोष निर्माण झाला की त्यांनी काँग्रेस सोडावी? खरं म्हणजे यामध्ये त्यांच्यावर कोणता दबाव होता, कोणतं कंपल्शन त्यांना झालं होतं, काय कारण होतं की त्यांनी काँग्रेस सोडावं? याचा अर्थ एक तर ते कोणत्या तरी दबावाखाली गेले किंवा कोणता तरी स्वार्थासाठी म्हणून त्यांनी काँग्रेस पक्ष सोडला आणि भारतीय जनता पक्षाकडे ते गेलेले आहेत दिसत आहे.